नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
भाजपचे चंदगड विधानसभा मतदारसंघाचे निवडणूक प्रमुख शिवाजीराव पाटील यांच्या माध्यमातून आयोजित राजगोळी येथे रामनाम जागर सोहळ्याला चंदगड विधानसभेचे आमदार राजेश पाटील, काँग्रेस कार्यकारी सदस्य गोपाळराव पाटील उपस्थित राहिल्याने उपस्थित सर्वच नागरिकांच्या भुवया उंचावल्या.
बुद्रुक येथील
यावेळी आमदार राजेश पाटील, गोपाळराव पाटील यांनी केलेल्या भाषणामुळे मात्र उपस्थित सर्वांच्या चांगला हशा पिकला.
4 दिवस आदरणीय शिवाजीराव पाटील साहेबांच्या माध्यमातून देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजींनी आपल्या सर्वांना अयोध्याच्या राम मंदिरामध्ये रामलल्लाचं आज स्थापना आणि हा दिवाळी आणि दसरा या उत्सवाच्या सारखा सण आपण सर्वांनी साजरा करावा या आदेशाचं तंतोतंत पालन आदरणीय शिवाजीराव पाटील साहेबांनी आज या तालुक्यामध्ये राजगोळी या गावामध्ये श्रीरामाची मूर्ती इथं स्थापन करून सर्व इथं भक्तिमय वातावरण या परिसरामध्ये केल्याबद्दल ह्या विभागाचा एक कार्यकर्ता या नात्यानं, एक रामभक्त या नात्यानं मी त्यांचे मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. या निमित्तानं आज प्रभू रामचंद्राची जी आराधना आणि अर्चना देशभरामध्ये चाललेली आहे, प्रत्येक गावामध्ये आज गावं स्वच्छता, रांगोळ्या घालून, गुढ्या उभा करून, देव मंदिरामध्ये रोषणाई करून आणि प्रत्येक मंदिरामध्ये आज अक्षतारोपण आणि त्याचबरोबर महाप्रसादाचं आज सगळ्या गावामधनं, भागामध्ये किंवा देशामध्ये हा उत्सव आज साजरा होतोय. आणि ह्याचं मनस्वी आनंद आज देशभरामध्ये आदरणीय नरेंद्र मोदीजींनी ज्या राम मंदिराची संकल्पना गेली 450 वर्षापासून जे रामभक्त करत होते ते पूर्ण केल्याबद्दल त्यांचंही गौरव आणि त्यांचंही सर्वांच्या वतीनं या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी या नात्यानं मी सुद्धा त्यांचे आभार मानतो की त्यांनी हा धाडसी निर्णय करून आज देशामध्ये जी प्रगतीपथावर आपलं देश चाललेला आहे त्यामध्ये अनेक असे धाडसी निर्णय आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी, त्याचबरोबर राज्यातले आपले मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील आणि आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा असतील, या सर्व मंडळींनी हा आपला महाराष्ट्र समृद्ध बनवण्यासाठी, एक वैभवशाली महाराष्ट्र बनवण्यासाठी जे अहोरात्र प्रयत्न आणि कष्ट चालवलेले आहेत आणि त्यामध्ये भागाच्या विकासाला गती देण्याचं काम, मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं काम आदरणीय एकनाथरावजी शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि अजितदादांनी केलेलं आहे. आणि मला सार्थ अभिमान आहे की शिवाजीराव पाटलांच्या साथीनं या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून महायुतीच्या आपल्या सर्वांना करता आलेलं आहे. आणि ह्या ठिकाणी सुद्धा आमचे मामा आदरणीय गोपाळराव पाटील साहेब इथं उपस्थित आहेत. ते सुद्धा त्यांच्या परीनं आदरणीय बंटी साहेबांच्या माध्यमातून सुद्धा या मतदारसंघाच्या विकासाला गती देण्याचं काम करताय. त्यामुळं इथले सर्व रामभक्त आज आश्चर्यचकित झाले असतील की मामा भाचे आणि शिवाजीराव एकाच व्यासपीठावरती आणि एकाच ठिकाणी. पण ही प्रभू रामचंद्राचीच इच्छा आणि अपेक्षा होती असं मला वाटतं की ही मनं जुळली पाहिजेत, हातात हात घालून आपल्या या मतदारसंघाच्या विकासाला आपण गती दिली पाहिजे. आणि हाच प्रभू रामचंद्रजींचा मला वाटते आजचा हा संदेश इथल्या सर्व भक्तगणांनी या तालुक्याच्या कानाकोपऱ्यामध्ये पोचवावा. पक्ष, गट, तट वेगळे जरी असले, आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. सर्व समाजाच्या सुखादुखामध्ये वावरणारे आम्ही मंडळी आहोत आणि जे समाजानं आम्हाला मोठं केलेलं आहे त्या समाजाचं काहीतरी ऋण फेडण्याचं कर्तव्य समजून आम्ही आजपर्यंत कार्यरत आहोत. आणि आज ह्या आमच्या प्रवासामध्ये अनेक असे महाविभूतीचा आशीर्वाद आम्हाला लाभलेला आहे. त्यांचं मार्गदर्शन, त्यांचं सहकार्य, कैलासवासीय नरसिंह गुरुनाथ पाटील माझे वडील, कैलासवासी बाबासाहेब कुपेकर असतील, कैलासवासी सदाशिवराव मंडलिक साहेब असतील, असे अनेक सर्व क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळींचं सहभाग आणि आशीर्वाद लाभल्यामुळं आज ह्या भागाच्या विकासाला गती देण्याचं माझ्या माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्या सर्वांचे आशीर्वाद मला सुद्धा लाभलेले आहेत आणि मला खात्री आहे की ही जर चंदगडची मंडळी सर्व एक राहिली तर ह्याच्यापेक्षा चांगल्या तऱ्हेनं पुढचा विकास आपल्याला साध्य करता येईल. आणि तुम्ही सर्वांनी सुद्धा आम्हा सर्वांना एकत्रित ठेवण्याचं काम करावं अशा तऱ्हेची अपेक्षा करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आज आपल्या देशामध्ये दीपावली दसरा साजरा करतोय, त्या पद्धतीनंच अयोध्यामध्ये श्रीरामांची प्रतिष्ठापना आज झालेली आहे आणि सर्वांनाच काय अयोध्येला जाता येत नाही, त्यामुळं प्रत्येक गावामध्ये हा सण म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे या भागामध्ये शिवाजीराव पाटील साहेब यांनी गेले 4 दिवस लोकांना श्रीरामाचं दर्शन दिलेलं आहे आणि विविध प्रकारचे कार्यक्रम त्यांनी आयोजित केलेले आहेत. आता आमदार साहेब बोललेत, आम्ही जास्त काही बोलणं बरं नाही, कारण आमदार साहेब म्हणाले चंदगड तालुक्यातील सर्वांनी एकत्रित येऊन काम करावं. ही संकल्पना चांगली आहे. श्रीराम हे कुठल्या जाती धर्माचे किंवा कुठल्या पक्षाचे नव्हते आणि त्यांच्याजवळ कुठलाही पक्ष नव्हता. त्या श्रीरामासाठी आपण सर्वजण एकत्र जाऊ. काँग्रेस असू देत, भाजप असू देत किंवा अजितदादाचे राष्ट्रवादी असू देत, सर्वजण एकत्र आपण आलो आणि या राज्यामध्ये शिवाजीरावचं भाजप आणि आमचे भाचे राजेश पाटील साहेबांचं राष्ट्रवादी, अजितदादा काँग्रेस ही सर्व एकत्रितपणे काम करायले. त्यामुळं कुठल्या ना कुठल्या कारणामुळे तुम्ही जरी एकत्र आला तर तालुक्याच्या विकासासाठी उद्या म्हणतील की एवढे किती खोके घेतले मामाने एवढ्याच्या पैसे तुमच्याबद्दल. तर हा एक सण म्हणून आपण सर्व भारतीयांनी साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला माझ्या काँग्रेसच्या वतीनं सगळ्या शुभेच्छा राहतील एवढंच सांगून मी माझे दोन शब्द पुरे करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.